मी या ठिकाणी नमूद करते. केवळ माझाच नाही, लेकीला परक म्हणून यांनी माझ्या एकटीचा नाही तर घराघरात जन्माला आलेल्या प्रत्येक लेकीचा अपमान केला आहे, त्यांच्या स्वतःच्या सुद्धा लेकीचा अपमान केलेला आहे. या लेकीला या निमित्ताने आपल्या माहेरचं ऋण फेडण्याची संधी मिळालेली आहे, कारण स्त्री ही शेवटी नदीसारखी असते. आपण अरुणावतीच्या भागात अरुणावतीच्या पाण्याने सिंचित झालेल्या या जमिनीच्या अत्यंत सुपीक अशा भागामध्ये वावरतो. या पाण्याचं वाहन तुम्ही बघितलं असेल, नदी वाहत असताना आपले दोन्ही काठ सुजलाम सुफलाम करते, दोन्ही भागाची जमीन ही सुपीक करत करत वाहत असते. बाईचं जगणं ही नदीसारखं असतं. या बाईचा एक काठ माहेर असतं, दुसरा काठ सासर असतं. आजपर्यंत पंचवीस वर्ष मी माझा एक काठ सासर संपन्न केलं, आता ती वेळ आहे माझा दुसरा काठ म्हणजे माझं माहेर संपन्न करण्याचा. तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिल्यावर निश्चित माझा हा दुसरा काठही संपन्न केल्याशिवाय राहणार नाही, ही शंभर टक्के खात्री मी तुम्हाला या ठिकाणी देते. ती म्हणजे मी आज तुमच्या सगळ्यांसमोर उमेदवार म्हणून आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, महाराष्ट्र राज्याचे माननीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितजी पवार साहेब आणि महायुतीतील सर्वच नेत्यांच्या सहमतीने महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी मला सन्मान देण्यात आला, मला संधी देण्यात आली, हे मी माझं सद्भाग्य समजते. कारण त्या अनेक लेकींपैकी मी एक लेक आहे. सुधीरभाऊ आपण या ठिकाणी बसलेले आहात, त्या अनेक लेकींपैकी मी एक लेक आहे जिला आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी करण्याचं भाग्य प्राप्त होतं. मुलं तर ज्या ठिकाणी जन्मले त्या ठिकाणी कर्मभूमी बनवतात, आपल्या आपल्या जन्मभूमीला कर्मभूमी म्हणून त्या ठिकाणी काम करत राहतात. परंतु लेकीचं लग्न झालं की ती माहेरी जाते, सासरी जाते आणि माहेरी आपलं काही काम करायचं असेल, ऋण फेडायचं असेल तर ते तिला काही करता येत नाही. परंतु आज या निवडणुकीच्या निमित्ताने मला हे ऋण फेडण्याची संधी प्राप्त झालेली आहे. याचं कारण स्त्री ही नदीसारखी असते. सगळ्यांनी आता या ठिकाणी उहापोह केला असेल मी याच्या आधी की परके आहे, अमका आहे, ढमका आहे. मला बुद्धीची कीव करावीशी वाटते ज्यांनी माझा उल्लेख परके आहे वगैरे वगैरे केला असेल. तुम्ही इथं बसलेल्या प्रत्येक हात जवळ हात वर करून सांगायचं, कुणाला आपली लेक आपली वाटत नाही, परक्याची वाटते. ही पोरगी माझी नाही बाबा दुसऱ्याची, असं कोण म्हणतंय का? अरे आपल्या घरातली मुलगी हे आपलं लक्ष्मीचं स्वरूप मानतो, आपल्या घरातली मुलगी हे सरस्वतीचं रूप मानतो, आपल्या घरातली मुलगी ही आपण काली मातेचं स्वरूप मानतो. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता, ही आपली संस्कृती आहे. ज्या ज्या ठिकाणी स्त्रीत्वाचा सन्मान केला जातो तिथे तिथे देवता वास करतो. चरणी प्रार्थना करते, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छाही देते. पोचायला उशीर झाला त्यासाठी मनापासून माफी मागते, परंतु येताना वाटेत भावानी पाठीराखण कशी केली पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझे ज्येष्ठ बंधू, आपल्या या भागाचे विकास पुरुष आदरणीय पालकमंत्री नामदार संजूभाऊ राठोड साहेब आहेत.
बहीण सगळ्या लोकांच्या गराड्यात अडकलेली आहे, चार ठिकाणी तिला भेटी द्यायची आहे, तिला लोकांसोबत बोलायचं आहे. तर ताई तुम्ही इथला मोर्चा सांभाळा, मी पुढे जाऊन मोर्चा सांभाळतो, म्हणून ते मला त्या ठिकाणी पोहरादेवीला ठेवलं आणि ते या ठिकाणी तुमच्यासोबत संवाद साधायला आले. अशी बहीण भावाची जोडी जर आपल्या भागात असेल तर तुम्ही विचार करा, या भागाचा विकास अजून दुप्पट वेगाने झाल्याशिवाय राहणार नाही. हे या घटनेवरून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात येतं. भाऊ या ठिकाणी आलेत, त्या सगळ्यांना भेटत भेटत तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला, त्यासाठी माफी मागते. परंतु शेवटी तेच मायबाप असतात जे लेकीच्या चुका पदरात घेतात. त्याच्यामुळे येताना मला काळजी बिळजी नव्हती किंवा भीती वाटत नव्हती की लोक काय म्हणतील, बसले असतील की नाही. कारण एकमेव माहेर ही अशी जागा असते, लेकीला कितीही उशीर झाला तरी कोणी कंटाळून जात नाही. डोळ्यात तीच उत्सुकता असते, तेच प्रेम असतं, तोच जिव्हाळा असतं. डोळ्यात प्राण आणून जिची वाट पाहिल्या जाते ती माहेरची लेक असते. ही लेक तुमच्यापर्यंत आलेली आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी. या निवडणुकीच्या निमित्तानं संजूभाऊ राठोड यांनी शब्द टाकला. गेल्या अनेक दिवसांपासून भाऊंचं बारीकमध्ये मला म्हणणं चालूच होतं की ताई तुम्ही या भागाची लेक आहात, या ठिकाणी विविध उपक्रमांच्या माध्यमाने सातत्याने तुम्ही येत असतात, सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून या भागात तुम्ही जोडल्या गेलेले आहात, तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. परंतु आमचं गमतीचं नातं होतं. मी म्हटलं भाऊ तिकडे आमचे साहेब खासदार म्हणून आहेत, त्यांचं त्यांचं चालू आहे, बरं चालू दे, कशाला नवरा बायकोला घरातल्या घरात कॉम्पिटिशन लावता.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत सेवालाल महाराज, रामराव बापू या सर्व तमाम महामानवांना सर्वप्रथम अभिवादन करतो. दिग्रस शहरामध्ये होत असलेली ही दोन हजार चोवीसच्या लोकसभेची जाहीर सभा आणि या सभेमध्ये आपण उपस्थित असलेले सर्व गणमान्य आदरणीय विचारमंच आणि विचारमंचावर असले उपस्थित असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, त्याचबरोबर या देशाचा हात बळकट करावा माननीय नरेंद्रभाई.
देवीचा आशीर्वाद घेऊन तुम्हा सगळ्यांसमोर उपस्थित आहे. त्या अंबा मातेच्या चरणी नतमस्तक होत, ज्यांचे विचार घेऊन तुम्ही आम्ही जगतो त्या संत सेवालाल चरणी नतमस्तक होते. घटनेच्या माध्यमातून दीनदलित महिला अस्पृश्यांना मतदानाचा अधिकार देणारे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझ्यासारखी सर्वसामान्य स्त्री ज्यांच्यामुळे चार चौघात बोलायचं धाडस करू शकली, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, शेवटच्या तळागाळाच्या माणसापर्यंत विकासाचा सूर्य जावा म्हणून ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले ते सर्व. उद्या दहा एप्रिल ज्यांची पुण्यतिथी आहे ते भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनाही आज या ठिकाणी विनम्र अभिवादन करते.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासप आणि इतर घटक पक्षांच्या महायुतीच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारार्थ आयोजित या सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महायुतीचे सर्वच सन्माननीय नेते, सर्वच सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित पंचक्रोशीतील माझ्यापेक्षा वयाने, मानाने, अनुभवाने ज्येष्ठ श्रेष्ठ असलेली सर्व मानवाईक मंडळी, मायमावल्या माता भगिनी, उपस्थित बंधू भगिनींनो, सगळ्यात पहिल्यांदा आपणा सगळ्यांना मानाचा जय महाराष्ट्र चरणी प्रार्थना करते. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छाही देते. पोचायला उशीर झाला त्यासाठी मनापासून माफी मागते, परंतु येताना वाटेत भावानी पाठीराखण कशी केली पाहिजे याचं उत्तम उदाहरण म्हणजे माझे ज्येष्ठ बंधू, आपल्या या भागाचे विकास पुरुष आदरणीय पालकमंत्री नामदार संजूभाऊ राठोड साहेब आहेत. बहीण सगळ्या लोकांच्या गराड्यात अडकलेली आहे, चार ठिकाणी तिला भेटी द्यायची आहे, तिला लोकांसोबत बोलायचं आहे. तर ताई तुम्ही इथला मोर्चा सांभाळा, मी पुढे जाऊन मोर्चा सांभाळतो, म्हणून ते मला त्या ठिकाणी पोहरादेवीला ठेवलं आणि ते या ठिकाणी तुमच्यासोबत संवाद साधायला आले. अशी बहीण भावाची जोडी जर आपल्या भागात असेल तर तुम्ही विचार करा, या भागाचा विकास अजून दुप्पट वेगाने झाल्याशिवाय राहणार नाही. हे या घटनेवरून तुमच्या आमच्या सगळ्यांच्या लक्षात येतं. भाऊ या ठिकाणी आलेत, त्या सगळ्यांना भेटत भेटत तुमच्यापर्यंत यायला उशीर झाला, त्यासाठी माफी मागते. परंतु शेवटी तेच मायबाप असतात जे लेकीच्या चुका पदरात घेतात. त्याच्यामुळे येताना मला काळजी बिळजी नव्हती किंवा भीती वाटत नव्हती की लोक काय म्हणतील, बसले असतील की नाही, कारण एकमेव माहेर ही अशी जागा असते, लेकीला कितीही उशीर झाला तरी कोणी कंटाळून जात नाही. डोळ्यात तीच उत्सुकता असते, तेच प्रेम असतं, तोच जिव्हाळा असतं. डोळ्यात प्राण आणून जिची वाट पाहिल्या जाते ती माहेरची लेक असते. ही लेक तुमच्यापर्यंत आलेली आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी. या निवडणुकीच्या निमित्तानं संजूभाऊ राठोड यांनी शब्द टाकला. गेल्या अनेक दिवसांपासून भाऊंचं बारीक मध्ये मला म्हणणं चालूच होतं की ताई तुम्ही या भागाची लेक आहात, या ठिकाणी विविध उपक्रमांच्या माध्यमाने सातत्याने तुम्ही येत असतात, सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून या भागात तुम्ही जोडल्या गेलेले आहात, तुम्ही या ठिकाणी आलं पाहिजे. परंतु आमचं गमतीचं नातं होतं. मी म्हटलं भाऊ तिकडे आमचे साहेब खासदार म्हणून आहेत, त्यांचं त्यांचं चालू आहे, बरं चालू द्या, कशाला नवरा बायकोला घरातल्या घरात कॉम्पिटिशन लावता.
आमचे जे बाला बारा बुलतेदार होते त्यांना नवीन स्कीम दिली. आज आपल्या सर्वांना मला बऱ्याच गोष्टी सांगता येईल, भरपूर मुद्दे माझ्याजवळ आहे बंधूंनो, परंतु हे सर्व सांगताना मी या ठिकाणी एवढंच आपल्या सर्वांना मुद्दामून सांगणार आहे की आज या निवडणुकीच्या माध्यमातून माझ्या पूर्वी बोलल्या की आज ही उमेदवारी तुम्हाला माहित आहे, माझं नाव खासदारकीसाठी चालू होतं. तुम्हाला सर्वांना माहित आहे की यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये मी उभं राहावं अशा पद्धतीची मागणी किंवा अनेक अहवाल गेले लोकांच्या. नवीन वैद्यकीय खऱ्या अर्थानं जे मेडिकल कॉलेज म्हणतो ना आपण, पूर्वी खऱ्या अर्थानं तुम्हाला एम्स नावाची संस्था किती होत्या, परंतु आता सोळा एम्स म्हणजे दिल्लीला फक्त एक होती दहा वर्षापूर्वी, परंतु आता पूर्ण देशभरामध्ये सोळा एम्स झालेले आहेत. मेडिकल कॉलेज किती होते, आता मेडिकल कॉलेज प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक देण्याचं धोरण आणलं आणि आता दहा वर्षामध्ये नवीन तीनशे पंधरा मेडिकल कॉलेज निर्माण झाले. अशा अनेक गोष्टी खऱ्या अर्थानं वेगवेगळे निर्णय घेऊन या भारत देशामध्ये खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना आधार देण्यासाठी नरेंद्रभाई मोदींनी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. महिलांचा खऱ्या अर्थानं सहभाग वाढवण्यासाठी नारी शक्ती कायदा हे कायदा या ठिकाणी आणला आणि विधानसभा लोकसभेमध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनी गेल्या पाहिजेत म्हणून त्यांना सुद्धा आरक्षण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न मोदी साहेबांनी केला. बचत गटाला या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं आज बचत बचत गट हे सक्षम झाले पाहिजे.
झालं असेल, काही झालं असेल, त्याची चिंता मला नाहीये. याचं कारण मला माझ्या सगळ्या लोकांवरती विश्वास आहे. परंतु या ठिकाणी उमेदवार म्हणून उभी राहत असताना माझ्या तुम्हालाही सगळ्यांना एकच सांगणं आहे, केवळ आमची लेक आहे म्हणून, केवळ भावनिक होऊन मला मतदान करा असं मी या लोकशाहीच्या पवित्र मंदिरात चुकूनही म्हणणार नाही. कारण माझा लोकशाहीवरती आणि तुम्हा सगळ्यांच्या बुद्धीवरती प्रचंड विश्वास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला एका मताचा अधिकार दिला आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने तुमचं आमचं प्रत्येकाच्या मताला प्रचंड किंमत आलेली आहे, प्रचंड महत्व आलेलं आहे. हे मत देताना आपण जपून, तावून, सुलाखून, मोजून मापून दिलं पाहिजे. साधं बायकांना तुम्ही या ठिकाणी बसलेल्या मायमावल्यांना बाजारात गेलो, मेथीची जुडी आणायची असली, त्या मेथीच्या ढिगाऱ्यातून त्या बाईने जर मेथी काढून दिली तुमच्या हातात, तिने दिलेली मेथी घेतो का आपण?
तिने दिलेली जोडी घेत नाही आपण, आपल्या हाताने दुसरी भुसकून काढून घेतो त्याच्यातली आणि ती पण खालीवरी करून बघतो, बघतो की नाही, सडकी आहे का नासकी आहे का. समजा घरात सडकी निघालीच ती मेथी, तर दुसऱ्या दिवशी दुसरी आलूच घरात आलू राहतेच, तिची भाजी करता येते आपल्याकडे. पाहिजे, वाजवून घेतले पाहिजे, तावून सुलाखून पाठवले पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते, ही निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक नाहीये दादांनो. ग्रामपंचायतच्या निवडणुकीला समजा एखादा उमेदवार ग्रामपंचायतचा सदस्य आलता भलता निवडल्याच गेला, काम नाही झालं तर आपलं पंचायत समितीचा मेंबर असते, जिल्हा परिषदचा असते, नगर नगरपंचायतचा असते, नाही झालं तर आपले आमदार असतात, आमदार साहेब आपल्या पालकमंत्री आहेत, त्यांच्या कोणीतरी दोन चार माणसं आपले काम करतात. आणि इकडं संजू भाऊ आहेत आपलं, काय म्हणतात संजू भाऊ, काय म्हणतात ते त्यांना, आपलं आपलो मनक्याचं, बरोबर आहे की नाही, आपलं मनक्याचं आहेच मग सगळे काम करून घ्या. इतका प्रचंड विकास या ठिकाणी आता पोहरादेवीला बघितलं, बंजारा समाजाची काशी असलेलं हे या ठिकाणचं पवित्र मंदिर, हे पवित्र शहर, आपले संत रामदास महाराज इतक्या दिवसांपासून मंत्रालयाच्या खेटा घालायचे फाईल घेऊन घेऊन, आदरणीय राजूदास जाधव या ठिकाणी बसलेले आहेत, माझे सहकार क्षेत्रातले माझे वरिष्ठ सहकारी, माझे मार्गदर्शक, त्या ठिकाणी पोहरादेवीचा जीर्णोद्धार व्हावा म्हणून मंत्रालयाच्या खेटा घातल्या, ते या ठिकाणाहून स्वर्गवासी झाले, परंतु पोहरादेवीचा विकास झाला नाही. परंतु केवळ आपले आदरणीय संजूभाऊ त्या ठिकाणी आले, माननीय मोदी साहेब त्या ठिकाणी आले, माननीय युतीचं सरकार या ठिकाणी आल्याबरोबर आपण बघतात आज त्या संपूर्ण पोहरादेवीच्या परिसराचा कायापालट झालेला तुम्हाला सगळ्यांना दिसतंय. पोहरादेवीचं मंदिर काही या चार पाच वर्षातलं आहे का? हजारो अनेक वर्षांपासूनचं मंदिर त्या ठिकाणी आहे. अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी चांगलंपणे सुधारणा व्हावी यासाठी प्रयत्न चालू होते, परंतु या ठिकाणी असावी लागते. या ठिकाणची इच्छाशक्ती महत्वाची, अशी इच्छाशक्ती असणारी माणसं त्या पदावरती बसवावी लागतात, त्यासाठीची ही निवडणूक आहे. लोकसभेत आपल्याला उमेदवार पाठवायचा आहे. रस्ते, ड्रेनेज, नाल्या, स्ट्रीट लाईट, पेवर ब्लॉक हे तर चालतच राहतात. भाऊंनी आता सांगितलं ते काम होणारच आहे, परंतु हा विकास म्हणजे खरा विकास नव्हे. आपल्याला लोकसभेत पाठवायचा आहे. त्या पवित्र मंदिरात देशाची ध्येय धोरणे ठरवले जातात. ज्या लोकसभेमध्ये या देशाची संरक्षण नीती काय असली पाहिजे, जलनीती काय असली पाहिजे, अर्थनीती काय असली पाहिजे, शिक्षण नीती काय असली पाहिजे, या सगळ्या सगळ्या प्रश्नांचा उहापोह ज्या मंदिरात होतो त्या संसदेमध्ये आपल्याला आपला उमेदवार पाठवायचा आहे. एक छोटासा निर्णय काय मोठा बदल घडवू शकतो हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. अनेक वर्षांपासून तीनशे सत्तर असलेलं कलम आजपर्यंत ही काँग्रेस हटवू शकलेली नव्हती. एका झटक्यात मोदी सरकारने निर्णय घेतला, तीनशे सत्तर कलम हटवलं आणि संपूर्ण अर्थात खऱ्या अर्थाने आपला देश स्वतंत्र झाला म्हणता येईल. आपण आमच्या सैन्याला कुठलीही गोळी चालवायचं स्वातंत्र्य नव्हतं.
मग दोन सैनिक बरोबर चार सैनिक, जब तक दिल्ली आदेश नहीं देती तोपर्यंत आमचा सैनिक गोळी चालवू शकत नव्हता. माननीय मोदी साहेबांनी हे बंद केलं आणि आपल्या सैनिकांनी सांगितलं, आम्ही महत्वाचे नाही, दिल्लीचे पंतप्रधान महत्वाचे नाही, माझ्या देशावरच्या सीमेवरच्या जवानाची जान महत्वाची आहे, राष्ट्रप्रथम, बाकी सगळं नंतर. आणि त्यांनी सांगितलं गोळी चालवायची सुद्धा वाट बघायची नाही. त्या पाकिस्तानच्या सैनिकांनी बंदुकीच्या चामवर बोट जरी ठेवलं तरी तुम्ही फायरिंग सुरू केली पाहिजे. ही ताकद असणारा पंतप्रधान आपल्याला देशाच्या त्या सर्वोच्च पदावरती बसवायचा आहे. म्हणून त्यांचे हात बळकट करायसाठी आपल्याला आपला प्रतिनिधी या ठिकाणी पाठवायचा आहे. ज्या प्रतिनिधीला तुमच्या इथल्या प्रश्नांची जाण असली पाहिजे, इथल्या सगळ्या अडचणींचं भान असलं पाहिजे, तुमच्या प्रश्नांची मांडणी करण्याची ताकद असली पाहिजे आणि ही ताकद कामातून निर्माण होत असते. आणि निश्चितच म्हणून या भागातील जे प्रश्न असतील, आत्ताच तुम्हाला सांगितलं मी, अरुणावतीचे प्रश्न असतील, त्यातील कालव्याच्या काही अडचणी असतील, अनेक कालवे बंद पडले असतील, हे सिंचनाचे मार्ग माझ्या कामातून निश्चितपणे पूर्ण करून प्रत्येकाच्या घरापर्यंत, दारापर्यंत, शेतीपर्यंत पाणी कसं पोहोचवता येईल यासाठी तुमचे प्रतिनिधी म्हणून निश्चित येणाऱ्या काळात काम करेल. कारण याच भागात माझ्या वडिलांची कैलासवासीय बाबासाहेब महल्ले यांच्या कामातून मी सगळं हे काम जवळून बघितलेलं आहे. जवळच असलेल्या सारंगपूर इथली रहिवासी आहे. लहानपणापासून वाडी वस्त्यांवर वागली. भाऊ नसल्यामुळे लहानपणापासून मुलासारखं शेतीवर जाऊ दिलं, रानोमाळ फिरू दिला, जंगल वस्त्या रानोमाळ फिरलेली आहे. त्याच्यामुळे वावरात फिरत असताना धुरा कशाला म्हणतात, माती कशाला म्हणतात, ढेकळ कशाला म्हणतात, औत कसं धुतात, कासरे कसे ओढतात, मुसक्या कशाला म्हणतात, पुराणी कशाला म्हणतात, हे सगळ्या गोष्टी लहानपणापासून बघितल्या आहेत. एवढंच नाही तर कापूस वेचायच्या आधी सीताबाई कशी करतात हे सुद्धा केलेली बाई आहे मी. त्याच्यामुळे कास्तकारांचे सगळे प्रश्न जवळून माहिती आहे. त्याच्यामुळे तुमचे सोयाबीनचे प्रश्न असतील, तुमचे कापसाचे प्रश्न असतील, तुरीचे प्रश्न असतील, निश्चित यांच्या भावाशी तुमच्या सगळ्या जगणं अडलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने खासदार हेमंत पाटील साहेबांनी हळदवर आधारित प्रक्रिया केंद्र आणि संशोधन केंद्र आम्ही हिंगोलीत सुरू केलं, त्याच धर्तीवर आपल्या येथे उत्पादित होणाऱ्या मालांवरती संशोधन केंद्र या भागात सुरू करण्यासाठी मी प्रयत्न करेन आणि अनेक बेरोजगारांच्या हाताला त्या माध्यमातून रोजगार मिळवून देण्याचं काम करेन.